मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, महत्त्वाची बातमी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, पावसाळी अधिवेशन आता चालू झालेलं आहे. तर पावसाळी अधिवेशनादरम्यान तर शासनाने काय लाडक्या बहिणींसाठी काय निधी मंजूर केलेला आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून और नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, महत्त्वाची माहिती, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज बघा, जून महिन्याचे पंधराशे रुपये लवकरच खात्यात येणार. अजितदादा पवार छत्तीसशे कोटींचा जो उल्लेख आहे तो काय म्हणाले आहे, तर बघा पूर्ण व्हिडिओ बघा. सन दोन हजार पंचवीस व सव्वीस आर्थिक वर्षात बघा, इथं सन दोन हजार पंचवीस व सव्वीस आर्षि आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र लाभार्थी महिलांसाठी आर्थिक लाभ अदा करण्यासाठी महिला व बालविकास विभागातील सर्वसाधारण घटकांसाठी बघा इथं अठ्ठावीसशे अठ्ठावीस हजार दोनशे एकोणतीस कोटी जे आहेत, सॉरी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी जे आहे ते आदिवासी विभाग विभागातर्फे घटकांसाठी बत्तीस, इथं बघू शकता की अशा प्रकारे इथं बघा बत्तीस हजार चारशे कोटी जे आहेत ते सामाजिक व न्याय विभागासाठी सहाय्यक विभागासाठी सहाय्य विभागांतर्गत अनुसूचित जाती व नवबद्ध प्रवर्गातील घटकांसाठी तर असा निधी जो आहे तो वळवण्यात आलेला आहे एकतीसशे सहाशे कोटी रुपयाचा. तर अर्थसंकल्पित तरतूद करण्यात आलेली आहे, त्यानुसार उपलब्ध करून दिलेली निधी तसेच पात्र महिलांना हे खरं आहे का बघा. तर ही संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी काय मोठी अपडेट आहे. सामाजिक व विशेष विभागातर्फे विभागांतर्गत अनुसूचित जाती व जमाती नवबद्ध प्रवर्गातील षटकांसाठी तीन हजार शहाण्णव बघा तीन हजार शहाण्णव जे कोटी आहेत ते इतके अर्थसंकल्प तरतूद करण्यात आलेले आहे. त्यानुसार उपलब्ध करून दिलेल्या निधीपात्र लाभार्थी महिलांना अर्थसंकल्प लाभ अदा करण्यासाठी वितरित करण्यात आलेले आहे. होय, हे खरे आहे का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन हजार दोनशे एकोणनव्वद राज्य सरकार कर्मचारी महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे. तर अशा प्रकारे हे खरे आहे का निदर्शनास आल्याने ही त्यांचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. बघा, होय खरे आहे का? तर अशा प्रकारे बघा मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. तर ही माहिती जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. बघा, तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यानुसार दिले जात आहे, ही खरे आहे का? जर असल्यास लाभार्थी महिलांनी उद्योग सुरू करण्यास भांडवल नसेल तर त्या योजनेच्या हमीनुसार राज्य सरकारने उद्योगांसाठी उपलब्ध करून दिलेल्या कर्जाचा जो पुरवठा आहे तर योजनेच्या शासनाने जी आहे ती योजना विचलित असल्याची माहिती समोर आलेली आहे बघा. त्यामुळे ज्या ज्या लाडक्या बहिणींना कर्ज दिले जाणार आहेत त्यासाठी व्याजदर किती असणार आहे देणार आहेत बघा. तर संपूर्ण माहिती आपण बघूया. तर सामाजिक व न्याय विशेष विभागातील अनुसूचित जाती जमाती घटकांसाठी इथं बघू शकता अशा प्रकारे ही अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तर महत्त्वाची माहिती आहे, पुढे बघा. तसेच पुढे बघा, या योजनेकरता वित्त विभागाने सामाजिक व त्यांच्या विभागाचे सुमारे तीन हजार कोटी रुपये, आदिवासी विभाग विभागाचे सुमारे चार हजार कोटी रुपये, तसेच अनुसूचित जाती जमाती नवबौद्ध प्रवर्गाचे चार हजार दहाशे तीस कोटी रुपयाचा निधी वर्ग केला आहे असल्याचे नुकतेच निदर्शनास आले आहे. हेही खरे आहे काय? तर असल्यास बघा, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ थोडा वेळ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. तसेच या योजनेच्या अर्ज करण्याच्या शेवटच्या मुदतीनंतर महिला वयाची एकवीस वर्षे पूर्ण झाले असता त्या पात्र असून त्यांचे अर्ज क्रमांक तांत्रिक कारणामुळे बाद ठरले, त्यांचाही पुन्हा अर्ज करण्याचे असताना अल्पवयीन नव्याने आतापर्यंत नव्याने नोंदणी सुरू करण्यात आलेली नाही. तसेच अपात्र अर्जांची पडताळणी जी आहे ती केल्यानंतर संख्या कमी होण्याऐवजी जानेवारी माहे जानेवारी रोजी जे आहेत ते अर्ज जे आहेत ते फेब्रुवारी आणि मार्च महिन्यानंतर करल्याचे निदर्शनास आले आहे, हेही खरे आहे का? तर असल्यास शासकीय कर्मचाऱ्यांना कुटुंबातील महिला सदस्य असल्यास असताना अडीच हजाराहून बघा अडीच हजाराहून अधिक शासकीय कर्मचाऱ्यांची तसेच लाभ घेतलेला असल्याचे निदर्शनास आले आहे का? तर बघा, इथं ही माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी गुड न्यूज आहे आणि लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो एकवीसशे रुपये, जो तुमचा पंधराशे रुपये हप्ता आहे तो खात्यामध्ये जमा होणार आहे बघा. तर तुमच्या आज चार जून आहे, सॉरी चार जुलै डेट आहे, तर तुमचा जो हप्ता आहे तो पाच ते सहा तारखेपर्यंतसुद्धा खात्यात जमा होऊ शकतो किंवा आज संध्याकाळीसुद्धा खात्यात जमा होऊ शकतो. अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी अपडेट गुड न्यूज आपण बघितलेली आहे. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि समोरील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.